उत्तमोत्तम युगप्रवर्तक प्रचंड राजा विवेकवादी गजपती शिवाजी राजा, हिंदुनिष्ठ वसिष्ठ सज्जन राजा, राजनीती धुरंधर शिवाजी राजा, अभियंता बुद्धिमान प्रेमळ राजा, हिंदभूमिपुत्र शिवाजी राजा, स्वराज्य संस्थापक कल्याणकारी पुरुषोत्तम रामस्वरूप शिवाजी राजा, स्वाभिमानी महत्वाकांक्षी अद्भुत राजा, शिवशंकर विष्णू ब्रह्मराजा, धैर्यशील कृपाळू श्री शहाजीपुत्र जिजाऊ नंदन शिवाजी राजा. आज सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या आनंदात आणि उत्साहाने साजरी होत आहे. नाशिक जिल्ह्यातील माडसांगवी गावात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी महाराज पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना उपस्थितांनी दिली. बाईट वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.
आज माडसांगवी गावातील सर्व नागरिकांना व महिलांना सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आम्ही ग्रामपंचायत आणि माडसांगवीचे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि त्याच्यात तसेच आपले शिवजयंतीचे कार्यकर्ते यांनी खूप धुमधडाक्यात जी मिरवणूक काढली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि तसेच आज मिरवणूक सकाळी मिरवणूक काढली, सर्व महिला, सर्व ग्रामस्थ, सर्व मुली, शाळेतल्या मुली व सगळं महिला मंडळ हे पण याच्या मिरवणुकीसाठी हजर होते आणि सर्वांनी आपली उपस्थिती दाखवल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि तसेच संध्याकाळी जे कार्यक्रम आम्ही ठेवलेले त्या कार्यक्रमासाठी सर्व माडसांगवीच्या ग्रामस्थांनी व महिला आणि बाल गोपालांनी सगळ्यांनी हजर राहावे एवढी मी विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.